नमस्कार, आज आपण मिक्स भाज्या एकत्र करून हा पदार्थ बनवलेला आहे. पहा, दिसायला जेवढा सुंदर आहे तेवढा चवीला छान आहे. जेव्हा मुलं भाज्या खात नाहीत तेव्हा तुम्ही अशा न खाणाऱ्या भाज्या मिक्स करून असा पदार्थ तयार करून मुलांना खायला देऊ शकता, जो की मुलं फार आवडीने खातील, टिफिनलाही नेतील, तुम्ही प्रवासातही नेऊ शकता आणि घरी मोकळ्या वेळेतही खाऊ शकता. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर देखील करा. चला तर आपण पाहून घेऊया रेसिपी काय आहे ते. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण ह्या भाज्यांपासून एक सुंदर अशी रेसिपी करणार आहोत, जी की फार पौष्टिकही असेल आणि चवीलाही छान असेल. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. हे गाजराचे मी सालं काढून घेतले होते. आता याला काय करूयात, आपण बारीक असे तुकडे करून घेऊयात. हे पहा, एक चॉपर घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये गाजराचे तुकडे टाकलेले आहेत. आता मी ह्याच्या साहाय्याने सेम अशाच प्रकारे सगळ्या भाज्या ज्या मी या चॉपरच्या साहाय्याने बारीक करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये थोडं थोडं फिरून असं बारीक करून घेऊ शकता. अशाच प्रकारे मी बाकीच्याही भाज्या बारीक करून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे मी 4 भाज्या बघा बारीक करून घेतलेल्या आहेत. बघा रंगबेरंगी किती छान दिसत आहेत, किती मस्त दिसत आहेत एकत्र वेगवेगळ्या कलरच्या भाज्या. तुमच्याकडे चॉपर असेल तर तुम्ही किसणीने जरी बारीक किसणीने किसलं तरी चालेल किंवा मिक्सरवरती एक जो पहिला राऊंड असतो आपला त्या राऊंडवरती फिरवलं तरी अशा प्रकारे बारीक होऊन जाईल. आता सगळ्या भाज्या ज्या आहेत मी एकत्र एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. याच्यामध्ये बघा थोडंसं मी अद्रक तुकडा घेतलेला आहे, तो ह्या खिसणीच्या सहाय्याने खिसून घालत आहे. सेम याच पद्धतीने लसूण पण खिसून घेत आहे. ह्या चमच्याने पहा मी 2 चमचे बेसन पीठ घालणार आहे. आपण पोहे खायचा चमचा आहे हा छोटा, हा दुसरा चम्मच. हे तांदळाचे पीठ टाकत आहे, ते पण 2 चमचे घालणार आहे. हा छोटा चमचा आहे बघा, अर्धा चमचा हिंग घेतलेला आहे. हा 1 चमचा बघा धना पावडर आहे किंवा तुम्ही धना मसाला बोलला तरी चालेल. ह्याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्ही नक्की हा धना मसाला घरी बनवा, इतकं छान लागतं आणि खूप छान बनते आपली कोणतीही भाजी. 1 चमचा बघा लाल मिरची पावडर आहे, तुम्ही या ठिकाणी हिरवी मिरचीही बारीक करून टाकू शकता. एक छोटा चमच बघा अर्धा हळद घेतलेली आहे. 1 चमचा जिरे आहे, कुस्करून घालायचे आहेत. 1 चमचा ओवा आहे, तोही कुस्करून घालायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये दुसरं पाणी आपल्याला घालायचं नाही, याच भाज्यांचं जे अंगचं पाणी सुटतं त्याच पाण्यावरती आपल्याला हे मसाले जे आहेत सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जर तुमच्या आवडीच्या अजून कोणत्या भाज्या टाकायच्या तुम्ही टाकू शकता आणि मसालेही तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे सगळं अंगचं पाणी सुटतं त्याच्यावरती आपल्याला हे भाज्या ज्या आहे मिक्स करून घ्यायच्या आहेत.
हे पहा, आपण याच्यामध्ये पाणी टाकलेलं नाही. पहा हे कसं आता असा गोळा तयार व्हायला लागला हातामध्ये की म्हणायचं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. कोथिंबीर राहिली होती पहा टाकायची, आता कोथिंबीर टाकली आहे मी बारीक चिरून, पुन्हा मिक्स करून घेत आहे. हे पहा, आता आपल्या हाताला जे आहे तेल लावून घ्यायचं आहे आणि आता तुम्हाला कोणता शेप आवडेल तो द्या तुम्ही. तुम्हाला असं उभा द्यायचा असेल असं गोलाकार असा द्या किंवा हे असं पण टिक्कीवाणी देऊ शकता. म्हणजे शेप जे आहे तो तुम्ही तुमच्या मनाने आकाराला देऊ शकता तुम्ही. हे पहा, असं गोल गोल मी करून घेणार आहे. सगळं आहे मी याच पद्धतीने गोल करून घेत आहे. हे पहा, अशा आकाराचं मी बनवून घेतलेलं. थोडं जाडच ठेवायचं आहे आपल्याला, पातळ पातळ नाही करायचे, नाही तर ते कडक होतील. हे पहा, असे मिळून आपले टोटल 15 वडे झालेले आहेत. हे पहा, या ठिकाणी मी इडलीचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी स्टीलची जी आपली चाळणी असते त्याच्यामध्ये ठेवलं तरी चालेल. त्याच्यामध्ये जसं आपण इडली हे करून घेतो उकडून, तसं हे उकडून घेणार आहे मी. हे पहा, अशा प्रकारे मी इडलीच्या भांड्यामध्ये सगळे जे आहे आपले रोल ठेवून दिलेले आहेत. हे पहा, मी पाणी गरम करून घेतलं होतं अगोदर, त्यात लिंबू टाकलेलं आहे. पहा, एखादा खराब लिंबू असेल तो टाकला तरी चालेल, त्याने काय ना आपला कुकर जो आहे काळा पडत नाही. आता दुसरा जो ठेवणार आहोत ना आपण, हे जे होल आहेत ना, हे होल ते याच्यावरती आले पाहिजेत, म्हणजे आपल्या टिक्कीवरती, जेणेकरून व्यवस्थित उकडलं जातं. तुम्ही इडली पण लावसा ना तेव्हा असंच लावायचं, म्हणजे हे जे आहे ते असं नाही ठेवायचं, जिथं जिथं आपलं जे दुसरे खालचे जी टिक्की आहे त्या टिक्कीवरती हे होल आले पाहिजेत. सेम आपण असंच करणार आहे, ह्या टिक्कीवरती हे होल आले पाहिजेत. आता याला आपण झाकण घालून 15 ते 20 मिनिटं उकड काढून घेणार आहोत. कुकर लावून ठेवले, आता 15-20 मिनिटांनी आपण ह्याला खाली घेऊयात. हे पहा, मी त्या इडलीच्या भांड्याच्या बाहेर काढून घेतलं आहे 20 मिनिटं वाफवून. हे पहा किती सुंदर दिसत आहे. तुम्ही याला स्टोअर पण करून ठेवू शकता, फ्रीजमध्ये 8 दिवस ठेवू शकता आणि तुम्हाला लागेल तेव्हा फ्राय करून खाऊ शकता. तुम्ही जास्त तेलात तळलं तरी चालेल आणि कमी तेलामध्ये तळलं तरी पण चालेल, तुमच्या आवडीनुसार तुम्ही याला कमी जास्त तेलामध्ये तळू शकता. आता मी यांना शालो फ्राय करून घेत आहे.
फ्राय करण्यासाठी मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडेसे मी तीळ, कलोंजी आणि चिली फ्लेक्स घातलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपण जे चिक्की केलेली आहे सोडून द्यायची आहे. आता आपण दुसऱ्या साईडने पण याला पलटी करून घेणार आहोत. दोन्ही साईडने आपल्याला शेकून घ्यायचं आहे व्यवस्थित शालो फ्राय. तुम्ही डीप फ्राय केलं तरी चालेल जास्त तेलामध्ये. हे पहा, दोन्ही साईडने पहा झालेलेच आपले हे. आता सेम याच पद्धतीने मी बाकीचे पण आहे शालो फ्राय करून घेत आहे. पहा किती छान दिसत आहे आणि चवीलाही तेवढंच छान लागतंय. हे पहा, अशा प्रकारे मी शालो फ्राय करून घेतलेला आहे पहा दोन्ही साईडनी. तुम्ही याच पद्धतीने रेसिपी नक्की घरी ट्राय करा, खूप छान लागते आणि खूप चवदारही बनते. एक पहा आपण तोडून पण पाहूया. पहा आतून पण किती छान झालेलं आहे बघा, किती मस्त शिजलेलं आहे बघा.
याच प्रकारे तुम्ही घरी ट्राय करा. बघा किती सुंदर वाटत आहे, एकदम मऊ लुसलुशीत आहे. पहा, हे पहा आपलं ताट रेडी आहे. या ठिकाणी बघा मी बीटची चटणी केलेली आहे. याचा व्हिडिओ मी नेक्स्ट रेसिपीमध्ये शेअर करेल. तुम्ही हा पदार्थ कोरडा जरी खाल्ला तरी छान लागतो. तुम्ही केचपसोबत खाऊ शकता, आपली हिरवी चटणी असते त्याच्यासोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो चटणीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.